नमस्कार मैत्रिणींनो, खरे तर मला एक या गणपतीची कहाणी सांगायची आहे. खरंच एक प्रत्यक्ष असा अनुभव घडतो माणसाच्या आयुष्यात आणि तो यावेळेस आमच्या बाबतीत घडला आहे. काय झालं, दोन वर्ष झाले सिद्धी छोटा घरात एक खेळ म्हणून गणपती बनवते. तिने मागच्याच्या मागच्या वर्षी म्हणजे पहिल्यांदा पिठाचा गणपती केला होता आणि हौस म्हणून तिने तो मंदिरात ठेवला होता. आणि ती दीड दिवसाची पूजा करून वरती मेघा दिदीच्या गणपतीसोबत ती त्याचं विसर्जन करायची. त्याच्यानंतर गेल्या वर्षी तिने मग मातीचा गणपती केला आणि तो ठेवला. तर यावर्षी ती बोलायची आम्हाला गणपती ठेवायचा गणपती ठेवायचा, पण मला वाटलं की ती असं सहज बोलती. तर मी तिला बोललं की ठीक आहे, तू तुझा गणपती बसव. तर तिने छान असं डेकोरेशन केलं तिने तिच्या पद्धतीने. तिचे कार्डबोर्ड वगैरे जे होते ते कापले आणि फुलांचे आकार, पानांचे आकार करून तिने असं छान तिचं पद्धतीने तिने तिचं डेकोरेशन केलं. एक छान असा प्रोजेक्ट करतो त्या टाईप तिने एक देखावाही केला की प्रदूषणमुक्त कसं राहायचं याचा तो देखावा आहे खरं तर. आणि मला खरंच खूप आवडलं, कारण तिने तिच्या वयाच्या मानाने खरंच खूप चांगलं केलं होतं. पण झालं काय की तिने इतकं सिरियस घेतलं होतं का तिला बाप्पाची मूर्ती यावेळेस विकत आणून गणपती बसवायचा होता. आणि आदल्या रात्री ती रडायला लागली, छंद धरला तिने. तर मला वाटलं, मी तिला बोललं जा तू म दुकानातून क्ले आण. मी तिला दोनशे रुपये दिले आणि म्हटलं तू क्ले आण आणि बाप्पा दरवर्षी बनवते तसं बनव. एक तिचा बालहट्ट पूर्ण करावा यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न होता, कारण आम्हाला इतक्यात गणपती बसवायचा नव्हता. कारण जर बाप्पा बसवायचं म्हटलं तर त्याची खूप पूर्वतयारी करावी लागते आणि त्याचं व्यवस्थित आपण पूजा अर्चा केली पाहिजे आणि ते माझ्याकडून सध्या होणार नव्हतं, कारण माझी खूप धावपळ होती आणि घरातही तसं मी काही तयारी केलेली नव्हती आणि तिला तर बाप्पा विकत आणायचा होता हे मला माहीत नव्हतं. तर मॅडमला मी दोनशे रुपये दिले आणि ती डायरेक्ट गेली गणपतीच्या दुकानामध्ये आणि तिथून फोन करते की मम्मी मला नऊशे रुपये पाहिजे आणि मला गणपती बाप्पाची ही ही मूर्ती आवडली. तर मी डोक्याला हात लावला की ही खरोखरचा बाप्पा आणायला गेली. खरोखरचा म्हणजे जी खेळण्यातून करत होती तोही बाप्पा खरोखरचा होता आणि हाही बाप्पा खरोखरचा होता. पण ती एक आवडीने करत होती ती गोष्ट वेगळी होती आणि जेव्हा आपण एक मूर्ती घरात आणतो तेव्हा तिची विधिवत पूजा व्हायला पाहिजे हे आम्हाला समजत होतं, पण तिच्या बाळमनाला ते समजत नव्हतं. तर आम्ही तिला समजावलं आणि मूर्ती आणण्यापासून तिला रोखवलं. पण गणपती बाप्पाने तिच्याकडून तर नव्हे आमच्याकडून सुद्धा कशा पद्धतीने पूजा करून घेतली हे आपण ह्या आता कहाणीतून पाहणार आहोत.
सिद्धीचा पूर्ण मूड ऑफ आहे आणि तिची खूप चिडचिड चालू आहे. खूप त्या दिवशी रडली ती, कारण तिने ना खूप सुंदर असं देखावा आणि खूप छान असं घरात डेकोरेशन केलं होतं आणि तिला बसवायचा होता गणपती बाप्पा. तर बाप्पाने कशी सेवा करून घेतली ते पाहूया. घरापासून पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावर माझी बहीण राहते. तर तिला समय हवी होती म्हणून मी घर तिच्याकडे निघाले होते आणि रात्रीचे जवळजवळ साडेनऊ दहा वाजले होते. तर आता आम्ही तिच्या बिल्डिंगच्या खाली आलेलो आहे आणि आता आपण जाऊया तिच्या घरी. आणि त्यांची खरं तर गणपती बाप्पा बसवण्यासाठी डेकोरेशनची अशी तयारी चालू होती आणि अजून त्यांचं डेकोरेशन बाकी होतं. मग आम्ही गेलो तर आम्ही त्यांना थोडीशी हेल्प करायला चालू केली, कारण त्यांचं थोडंसं काम बाकी राहिलेलं होतं आणि बारा वाजता त्यांचं गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं, कारण भटजींनी त्यांना टाईम दिला होता आणि पूजेची सगळी तयारी त्यांनी करून ठेवलेली होती. अगदी दुसऱ्या दिवशीचं प्रसादाचंही बासुंदी तिने बनवून ठेवली होती. थोडं लाईटिंगचं काम होतं तर बहिणीचे मिस्टर आणि माझे मिस्टर दोघं मिळून ते करत होते. तर मग नंतर झालं असं की दुसऱ्या दिवशी आम्ही आवरून गणपतीच्या दर्शनासाठी निघालो आणि आम्ही कळव्याला पोचलो होतो. त्यावेळेस दुपारनंतर तिचा फोन आला अचानक की ताई आमच्या घरामध्ये एक डेथ झालेली आहे, तर आम्हाला सुतक पडले आणि आम्हाला गणपतीचं आता काही करता येणार नाही, कारण आम्हाला अचानकपणे गावी जावं लागणार आहे. तर तिचे मिस्टर वगैरे गावी गेले, कारण त्यांच्या भावकीमधलं होतं ते. तिच्या मिस्टरांचे चुलत भाऊ अचानक वा वारले होते, ते आजारी होते, ते काहीतरी पंचावन्न साठ त्यांचं वय होतं. पण ही घटना घडल्यामुळं त्यांना मग देवाच्या मूर्तीला हात लावता येत नव्हता किंवा नैवेद्य देता येत नव्हता आणि पूजाही करता येत नव्हती. मग त्यांना ब्राह्मणाने सांगितलं की हे तुम्ही दुसऱ्यांकडून करून घ्या. मग तिने मला विचारलं का ताई हे तुम्ही करणार का, तर म्हटलं हो नक्कीच करेल. मग आम्ही संध्याकाळचं आलो, कारण त्या दिवशी सकाळचं सगळं तिने केलं होतं. मग बोलली ताई तुम्ही आता सकाळीच देवबाप्पाला दुसऱ्या दिवशीचा गणपतीचा नैवेद्य वगैरे करून आणा. आणि तर मला थोडंसं असं मनात येऊन गेलं, अरे हे असं कसं अचानक झालं, म्हणजे थोडंसं ती घटना वेगळीच घडली होती. आणि मग सुरू झालं आमचं दुसऱ्या दिवसापासून त्या गणपती बाप्पाची सेवा करायचं. आम्हाला अचानकपणे हा आम्हाला एक संधी दिली होती बाप्पानी किंवा तो लाभ आमच्या नशिबात होता. मग दुसऱ्या दिवशी उठून आम्ही छान गणपती बाप्पासाठी नैवेद्य केला आणि माझे मिस्टर, मी, सिद्धी, भावाचा मुलगा आला होता तो, आम्ही सगळे मिळून बाप्पाची आरती करायला आणि बाप्पाचा नैवेद्य घेऊन बाप्पाकडे गेलो. तर आता आम्ही बाप्पासाठी नैवेद्य घेऊन आलो आहे. मग मिस्टरांनी पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य अर्पण केला आणि यानंतर आता आपण आरतीही घेणार आहोत. तर बाप्पाची सेवा आमच्या हातून कशी घडली किंवा बाप्पाने ती कशी करून घेतली हा खरंच एक चमत्कारिक अनुभव म्हणायला पाहिजे. जे घडू नये असं घडलं आणि नकळतपणे ही सेवा आम्हाला करण्याचा योग आमच्या नशिबात आला. कदाचित सिद्धीचा बालहट्ट हा देवाने या पद्धतीने पूर्ण करून घेतला आहे. तर असा छान मी बाप्पासाठी नैवेद्य बनवला आणि आता आम्ही न बाप्पाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता आपण पुढचं बाप्पाचं कसं कसं पूजा झाली, कसं विसर्जन झाले, पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला आज दाखवणार आहे. ही माझी बहीण जिच्या घरी गणपती बाप्पा बसले होते आणि हिच्याचमुळं हा योग आमच्या नशिबात आला आहे.
देव जय देव संकट को बैरी विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी कोटी सुर देव जय देव जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन संकट संकट सबही भरपूर पावे ऐसे तुम्हारा मोको अधिकावे गोसावी नंदन गुण गावे जय देव जय देव जय जय गणराज विद्या सुखदाता धन्य कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा टेनी निशाणा अर्धांगी पार्वती सुमणांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा कर्पूर गौरा जय देव जय मन्नी ओ महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव श्री भूमी रखमाई वल्लभा राजूचा वल्लभा पावे दुर्लभा
यो विठ्ठले माझे माऊली रे.
देव विठ्ठले आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप हो माझा माय बाप देव
मी माझ्या कैवारी आला, हो माझ्या कैवारी आला, भावे ओवाळी, ओ जीवे भावे ओवाळी, हे यो विठ्ठले माझे माऊली.
ये यो विठ्ठले माझे माऊलिये ये ये यो विठ्ठले माझे माऊलिये आरती ज्ञान राजा महाकैवल्य ते साजा प्रफुल्ल ज्ञान जगी चितणे ती कोणी अवतार पांडुरंग ज्ञान त्रिविले ज्ञाने आरती ज्ञान राजा कैवल्यतेचा सेवती साधू संत विठ्ठल माझा आरती ज्ञान राजा करी स्वामी सद्गुरुनाथ
सच्चिदानंद मूर्ती स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय
तुझे प्रेमे आलिंगनानंदे पूजन भावे ओळी माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्व मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा नारायण नमस्ते केशव नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया मोरया मयुरेश्वरा मोरया,
मोरया
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया चिंतामणी मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मज मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया अष्टविनायक मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया विनायक मोरया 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 अष्टविनायक मोरया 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 बाप्पा बाप्पा मोरया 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 बाप्पा बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अशा प्रकारे सगळ्यांनी मिळून आरती केली. आजूबाजूचे सगळे लोक आरतीसाठी आले होते आणि आरती झाल्यावरती छान सगळ्यांना प्रसादही दिला. तर बहिणींनी छान पावभाजी बनवली होती आणि मग सगळ्यांनी मस्त पावभाजीवर ताव मारला. खूप सुपर टेस्टी अशी तिने पावभाजी बनवली होती आणि खूपच एन्जॉय आम्ही सगळे करत होतो. नंतर आम्ही घरी गेलो आणि परत संध्याकाळी विसर्जनाच्या वेळेस आरती करायला परत आम्ही आता देवबाप्पापाशी आलो आहे.
आंबे पूर्वातून पूर्वी आशा नरहरी झाला पदवंत जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. युगे अठ्ठावीस विटवरी उभा वामांगी रखुमाई दिव्य शोभा पुंडलिकाचे भेटी परब्रह्माने चरणी वारे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई तुळशी माळा गळा करते उंदंडी कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवर लिंगे भेटी गरुड हनुमंत उभे उभे राती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवरंगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्रमाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राणी रखुमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विठोबाचा दिव्य पताका वैष्णव हरी वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन्मे तीनो साधू जन्मे केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळणी. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव. देव विठ्ठले ओ देवा वाट मी पाहे येलो विठ्ठले माझे माऊली रे येलो विठ्ठले माझे माऊली रे आलिया गेलिया.
तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, माता मुकुटी गळा अनुन
सिंधू मधुप्रवाही तुझी शंभो मधुकोणहारी. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा भार तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुखाचा तया आठविता महापुण्य.
त्यानंतर मग सगळ्यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया रे.
मोरया. मोरया.
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
अशा प्रकारे बाप्पाला सगळ्यांनी दही भाताचा नैवेद्य चारला आणि आता बाप्पाचा निरोप घ्यायचा होता. प्रत्येकजण आपलं गाऱ्हाणं बाप्पाच्या कानातही सांगत होतं आणि सगळेजण खरं तर जेव्हा आपण बाप्पाला निरोप देतो ना, एक भावूक क्षण होत होतो, कारण आनंदाने आपण बाप्पा घरात आणत असतो आणि नंतर त्याचं विसर्जन करायचं असतं. तर माझी लाडकी सिद्धी पण आता बाप्पाला दही भरवते आणि पाया पडली ती पण. तर असं एक एक करून प्रत्येकजण बाप्पाचा निरोप घेत होतं. अरे बाप्पा, आमचा सोनूही बाप्पाजवळ गाऱ्हाणे सांगत होता. म्हणजे छोट्यांनाही माहिती आहे की बाप्पाजवळ निरोप दिला की आपली इच्छा पूर्ण होते.
लवकर या. मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार. लवकर या. मोरया, मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया.
पुढे पुढे.
अरे मागे सारखा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती थोड जोरात. हा.
मोरया.
पुढचा काढायचा का अजून? पुढे काढायचं. कलश घ्या. चैन पडे ना आम्हाला. कलश घ्या श्री. गणपती बाप्पा.
तिथेच सुंदर अशी दुसरी मूर्ती एक विसर्जनाला आली होती आणि खूपच मनमोहक मूर्ती होती. मला न राहून मी तिलाही टिपले आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पाने आमच्याकडून सेवा करून घेतली. बाप्पाचे विसर्जन झाले आणि आता आपण परत बाप्पाची आरती करायला घरी जाणार आहोत. घरी आलो, आता बाप्पाच्या जागेवर पाट, ती माती आणि कलश ठेवला.
आरती झाली. बहिणीने छान पुलाव आणि छान अशी कोशिंबीर केली होती. अशा पद्धतीने गणपती बाप्पाने सिद्धीकडूनही सेवा करून घेतली आणि आमच्याकडूनही सेवा करून घेतली. गणपती बाप्पा कधी कुठे कसा पावेल सांगता येत नाही. तर व्हिडिओ कसा वाटलाय नक्की लाईक करून सांगा, कमेंट करा, तसेच मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.